किती दमदाटी केली तरी लोक आता बदलत नाहीत. बघतोस तुला बघूनच घेतो, स्वाभिमानाला काही खपत नाही. किती दमदाटी केली तरी लोक आता बदलत नाहीत. बघतोस तुला बघून घेतो, स्वाभिमानाला काही खपत नाही. वस्तू चोरली रंग बदलला, वस्तू चोरली रंग बदलला, तरी चोरी काही लपत नाही. स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला ते पटत नाही. स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला ते पटत नाही. घड्याळ जरी चोरलं तुम्ही, घड्याळ जरी चोरलं तुम्ही, तरी वेळ मात्र आमचीच आहे. जाकीट घाला नाहीतर योजना काढा, हवा फक्त पवार साहेबांची आहे, हवा फक्त पवार साहेबांची आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना हीच विनंती आहे, महाराष्ट्र इतिहास लक्षात ठेवतो तो स्वाभिमानाचा, निष्ठेचा इतिहास लक्षात ठेवतो. महाराष्ट्र हा सगळ्या सगळ्या देशातल्या सगळ्या राज्यांना भूगोल आहे, पण महाराष्ट्राला इतिहास आहे. हा इतिहास कसला आहे? हा इतिहास स्वाभिमानाचा, इतिहास निष्ठेचा आहे आणि हा इतिहास गद्दारीला गाडण्याचा आहे. ती गद्दारी गाडण्याची आपल्या सर्वांना शपथ देतो आणि यापुढे या शिवस्वराज्य यात्रेमध्ये तुमच्या सगळ्यांकडून वचन घेतो, इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहून तुतारी वाजवणारा माणूसच दिसला पाहिजे, तुतारी वाजवणारा माणूसच टिकला पाहिजे. जय शिवराय.